आली. आलो.
तर आम्ही आज चाललेलो आहोत पाटोळ्याला. मागे पण मी तुमच्यासोबत जो व्हिडिओ शेअर केला होता, मी आणि माझ्या जाऊबाई आम्ही दोघींनी मिळून मसाला केला होता. तो व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला, सगळ्यांनी खूप जास्त प्रेम दिलं. तर तिथेच आता आम्ही परत चाललोय पाटोळ्याला. म्हणजे परीचे पप्पा यांची मावशी राहते तिथे आणि त्यांच्या नातीचा म्हणजे आमच्या पिऊचा आज बर्थडे आहे आणि तो तिला सरप्राईज द्यायला आम्ही चाललोय बर्थडेला. तर आता पाटोळ्यात पोहोचतोच आहे आणि पिऊ दीदीसाठी मस्त गिफ्ट पण घेतलंय, हो ना बरे.
येस येस.
आणि आज homemade cake बनवणार आहे ताई, म्हणजे माझ्या जाऊबाई, मावस जाऊबाई.
म्हणजे घरी.
हम्म सुवर्णताई आज घरी केक बनवणार आहे. जर आम्ही जाईपर्यंत त्यांनी जर बनवलेला असेल तर मी डायरेक्टली केक दाखवेल आणि नसेल बनवला तर पूर्ण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. खूप छान केक बनवतात त्या घरी. आम्ही इथून घेत होतो पण ते बोलले नाही मी घरीच बनवते म्हणून. तर चला आता जवळजवळ पोचतोच आहे. हे आहे. आणि तिकडे जाण्याचं अजून एक कारण होतं की आपली नवीन गाडी घेतली आणि ती अजून मावशींनी त्यांनी बघितलेली नव्हती, ताईंनी पण नाही बघितली, भाऊंनी पण नाही बघितली.
येस
तर मग गाडी पण त्यांना म्हणजे घेऊन चाललंय दाखवायला आणि प्लस पिऊचा बर्थडे पण आहे. तर असे दोन्ही पण कारण आहे.
येस
पण मावशी ज्यां म्हणजे ज्यांच्यासाठी चाललंय मावशींना गाडी बघायची होती पण मावशीच नाही. परी आलं घर.
येस. चला घरी जाऊया.
ही बघ पाटोळ्याची शाळा. हॅलो, हा पोचलो म्हणजे आता घरासमोरच आलोय. हा हा ठीक आहे, चल. हॉर्न द्या. भाऊ आले. जाईल का? नाही तर इथंच लाव,
इकडे लाव ना.
त्यांनाच घ्यायला लावा.
चला आलोय आम्ही आता, उतरा.
दादा, अबे आमच्या फोन पा, आमचा फोन तिकडे.
दादा आहे तिकडे आणि आम्ही पोचलो आहे. ये
ते बर्थडे गर्ल, बर्थडे गर्लची मम्मी आली. मी म्हणते बर्थडे गर्ल आली, म्हटलं नाही, बर्थडे गर्लची मम्मी आली.
बघा तिकडे काकी आहे.
आम्ही जाऊ का पुढे? चला चला आपण पुढे जाऊ. थांब
दादा
तरी इकडे मागे वरती बस.
मागे
नीटच आहे गाडी, थांबतेच असत गाडी.
बरोबर आहे, जा जा चला.
काय चालू आहे ते?
चला,
चला आम्ही चालू.
आम्ही चाललो, आम्ही आलो.
चला.
कुठे चालला? आलो ग.
काय पिल्लू?
दीदी कुठे?
आहे ना. ती इतक्यातच आली ना.
बर्थडे गर्ल कुठे आहे?
मग हॅपी बर्थडे.
Thank you. माझ्यासाठी एवढं मोठं सरप्राईज घेऊन आले.
मग म्हटलं आता डायरेक्ट प्रत्यक्ष जाऊन हॅपी बर्थडे करायचं.
आय पिल्लू, thank you.
चला घरात जाऊया.
हॅपी बर्थडे.
माझ्यासाठी पिल्लू इथं आलं.
काल तिच्या पप्पाचा बर्थडे, त्यांचा नाही, माझा.
हे बघा घर पाहूया आपण.
आज दीदीचा बर्थडे ना.
हे बघ,
आई
मावशी दे
आई ते तिकडंच नाशिक नाशिकला.
नाशिकला आहे.
हा, thank you so.
घ्यायचे का? काय बघ,
Welcome
नवीन नवीन ड्रायव्हर तुम्ही पण मी पण जाऊ जोगेश्वरीला डायरेक्ट डायरेक्ट सरळवर गाडी घ्यायची. हे घे दूध फ्रीजमध्ये ठेवा.
I पिल्लू, तब्येत बरी?
मम्मी.
हॅलो, आता आपण दीदीच्या बर्थडेला.
येस काकी हाय.
हाय. म्हणजे
हे बघा बेस तयार झाला आहे.
अ
बिट्टू दादा क्रीम मेल्ट करतोय, व्हिप क्रीम.
अरे कर नीट, तीन नीट ना.
तशीच होती वाटतं.
ये आता बनत आहे वरची क्रीम. ये.
ए, तुला मी अशी धरीन ना, अशी धरीन ना.
इकडे केक बनवायचं काम चालू आहे आणि इकडे यांचं क्रीम चाटण्याचं काम चालू आहे.
टिपरीलाच मग सोडीन, तुला परत पाठवायला होणार नाही मग मी.
आमचा homemade cake. परी नको, केक खायचाच आहे आता.
थांब थांब हा. चालू चालू.
नाही, मला अंगुठी जाते.
हा.
नुसतं नाही खायचं,
काय खा काय म्हटली?
नुसतं खायचं.
मला नुसतं खायचंय. मला नुसतं हे क्रीम पाहिजे.
किम.
हे जाऊ दे.
केक बघायला बघा कसे बसले. कधी होतं?
मग आम्हाला
ठेवू का ग राणी?
हा.
जल्दी ले, मला खायचं आहे केक.
काजल मावशीने.
उलटा काय जात ताई?
नाही, काही नाही, बरोबर
अगं पण हे लय कडक आहे. नाही काय नाही, जाऊ दे, बरोबर आहे, असंच बरं आहे. म्हणजे याच्यावर प्लेन होईल पटकन, कळलं का असं हे?
हम्म. हा. पण तो कापायला जड जाणार आहे ना.
चाकू घ्यायचा आपला.
नाही नाही, काय नाही लागणार जोर. करू काहीतरी, पिऊला थोडासा जोर लावायला लावू.
नो बिरा.
पिऊ असा फटका.
आम्ही डेकोरेशन करू का?
काय झालंय माहितीये का?
तलवार नाही तर डायरेक्ट तलवार आणायची का?
का ग राणी? पण त्या लोकांकडून कसं काय होतं ग एवढं?
कसं?
ते त्यांचं त्यांचा बेस पण लय मऊ का बरं होतो?
अगं ते जास्त शुगर सिरप लय टाकते.
ते टाकतं ना शुगर सिरप
आज तो केक होता ना, त्यात इतकं शुगर, इतकं शुगर
ओला.
तुम्ही दोघीच होता खायला.
सिरप.
करेंगे तो आता मस्त आलं.
डायरेक्ट केला का लागतं ना ते.
आता मीच खेळ केला.
काय?
लागले त्याला.
हा का?
फक्त याला तरी साहित्य सगळं.
आपलं वरच्या रूमचं होईल का दादा?
कोणत्या?
व- वरच्या रूम.
वर्षाला दाम कमी लाग.
हा ना?
हा, म्हणजे ते खाली थेंब थेंब खाली जात ना.
पाय तू आता काकीच डेकोरेशन बाई.
मम्मी, तुला एवढा वेळ लागेल का ग?
तो मम्मी के मम्मी
मम्मी तर पटापटा झाला केक. चला केक कापूया. हॅपी बर्थडे झाला.
काय झालं, कलाकार चुकला का त्याची डिझाईन होती तयार.
Happy birthday to you. Happy birthday to दादा.
पडली असती ना.
अय्या, पडलीच.
चमचा चमचा उचल.
हॅपी बर्थडे विराचा
लागलंय तिला बर का.
चमच्यावर पाय सारखा.
झाला.
आता तुझा दादा.
माझा झाला बर्थडे. परी उचलते ते पण पातेला ठेवायच्यात, पातेला ठेवायच्यात आणि ठेव किचनवर दीदीकडे दे. नीट नाही.
आपण काय बर्थडे आपण काय
अजून मेल्ट झाला का ते पटकन खाली उतरत.
मम्मा,
हं.
ते वरती हे केलं का? हे बघ, हे किती छान होत होतं. फक्त साळायचं आणि वरतून टाकायचं.
हम्म.
नाही, टाक ना माझ्यावर.
करू का मम्मा? लय मस्त झालं होईल, कारण मी तिथं बघितलं ट्राय करून.
कुठं काय? अगं थांब थांब थांब, तसं नको आता, थांब ना, याला तर करू दे ना मला.
टाकू का? हम्म.
चाकू दे आता पटकन.
आता
कसं
तिक्का करा तिक्का.
हा. नाही नाही, ते शिज शिजतंय ना.
ओ,
हा, बघ काकीची कलाकारी.
तू कर ना मम्मी. याला ना तू पिकनिक करायचं बरं असं. पण तू पिक नसली का न ए नसली का त्याच्याने करायचं.
असंच.
चांगलं दिसतंय ना?
वाव.
धर.
हा.
आता झाली.
आता घ्या, आता घ्या ना.
आता केक.
ते कापायचं.
आता बाद झालं ते एवढं आता.
ऐक ना,
इथून खाली कर.
ये नाही येईल.
ही माझी मम्मी.
हो का?
ही ही
ओला आहे का?
हा, माहीतच नव्हतं.
तुमची पण मम्मी पण आहे. मम्मी पण मम्मी.
मी
मम्मा.
ते उचल, परत पडशील.
हळू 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 हळू.
आला बाबा.
चांगलं.
किती जीव लावून करायचं, नंतर कट
आता करू हे?
खाली पेपर टाकायला लागला ना.
करायचं.
कशाला?
बेसच्या खाली का असा?
नाही हो, पेपर टाकीत आहे काही पण.
नाही ना?
हे वाक्य नकाच येऊन देऊ का, नाही तर मग काय आमचा अपमान दिसायचं.
इथं किसायचं काम चालू आहे.
विरा मांडे.
असं
थांब एक मिनिट.
नका.
नको ना मम्मी, कशाला तू काही पण कर.
ते हसूच छान दिसतंय.
वाव.
हम्म.
ते असं
हम्म?
पिव्याच ए ते आहे का एखादा हे आहे का?
काय?
अं, हे क्रीम आहे थोडी. थांब थांब, फक्त इथं देते मी हा. इथं इथं एवढं करते.
ते साईडनी लावायचं होतं, पण ते साईडनी कसं काय असं मारावं लागेल त्याच्यावर.
भारी दिसते का?
अगं आपलं ते हे घ्यायचं बरं का.
ताई, आता इथे तुम्ही डॉट ठेवले ना, आता ठेवा सगळीकडे डॉट डॉट.
चांगलं दिसेल अगं.
असं करायचंय.
हम्म.
मग आता वर अगं तो ये राहतो ना
ते नाही, हे बाय ना, फ्रीजरमध्ये ठेवला का तो अं, हे होऊन जाईल.
कडक होईल ना,
तुझा, हे बघ.
कडक होईल ते.
फक्त गोल, हा असं ठेव.
नाही काका, बा होतोय.
होत आहे ना.
हा.
अगं पण मग ते वाया जातं ना.
मम्मा.
हं.
म्हणून म्हणत होतं
पण त्यांनी ते हे
हे बघ, याच्यावर टाक आणि त्यावर
पेपर खाली टाकायचा पेपर. तिला ती म्हणते पेपर कशाला?
कधी बाबा बोलते, पप्पा बोलते, बोलते.
काय यांनी नाही जाणार, पण ते त्याच्यावर बसल ते.
नाही नाही, तसं नाही, असंच टाकावं लागतं ते.
ते हाताने.
असं टाकावं लागतं ते.
हा, पण मम्मी खालीच.
बरं का पिऊ, म्हणून म्हणत होतं एक पेपर खाली टाकायचा होता टी याच्या खाली,
हा.
आई देवा, हे बाय ना, काय होतं राणी माहितीये का, कधी कधी ते आट किती क्रीम आणि लगेच कधी कधी पटकन बाहेर येते,
बेस खाली.
पटकन ते
तुला ते
म्हणून ते अशी.
मेहंदीच्या सारखं.
कोण ते करायलाच नव्हतं लागत मम्मी ते.
नाही, जाऊ दे, काय नाही होत.
आपल्यालाच खायचं हं?
हं, बस झाले.
काही झालं का?
मम्मी तेवढंच वाक्य बोलून राहिली काका आपलंच काय.
मी तेवढंच म्हणते, जाऊ दे, आपल्यालाच खायचंय.
जाऊ दे बरं, ते आपल्यालाच तर काय.
आ करा, आ करा.
आ कसं लागलं?
कसं लागला?
मस्त.
धर गं, पी करायचे खायचे.
नको मला. मी ना आज लय केक खाल्लाय.
Up, up, hey.
झालं.
Bye.
का कळलं काय झालं?
हम्म.
Bye.
काय
पण छान दिसतंय ते असं.
झालं.
अगं ते बघ.
कळलं का? मी तेच म्हणते बघ.
जाऊ दे.
थोडस ना आपल्यालाच खायचं, आपल्यालाच खायचं.
होममेड मध्ये आपल्यालाच काय.
खाली कॅप्शन काकी केक हे केलं खाली कॅप्शन कसं आहे, आम्हीच खाल्ला ना आपणच
होममेड मध्ये असे प्रकार घडत्याचे जरा.
जाऊ दे, आम्हालाच खायचं.
खायचं. क्रीम जर जास्त असती ना मग हे एकदम गोल आला असतं.
काय मी म्हटलं नाही, मी नाही बनवणार आता. बघू.
तिकडून राहिलं ना ते.
हे पुसायचं राहिलं, हे पुसत होते मी खरं.
जिसका मतलब साफ है, खूनी इन्हीं में से कोई है।
क्या मजाक बना रखे हैं सर? हमें कई घंटों से इंतजार करवा रहे हैं। अब तो सारी तलाशी भी हो गई, अब तो हमें जाने दो। हो रहा है तो क्या क्या कोर्ट का फैसला आने का कोई यही रखोगे? गलत बात है। कोर्ट अपना फैसला सुनाएगी तब सुनाएगी, लेकिन जब तक हम लोगों में से कोई आपको यहाँ से जाने के लिए नहीं कहेगा, कोई भी अपनी जगह से नहीं हिलेगा, समझे आप लोग? आपकी बोगी के अंदर एक खून हुआ है, खून। और अगर कोई चलती ट्रेन से बाहर नहीं गया और अंदर नहीं आया, इसका मतलब साफ है खूनी आप में से ही कोई है। हम क्यों मारेंगे उसको? हम तो उसे जानते भी नहीं। तलाशी होगी सबकी, सबकी तलाशी होगी। इन सबकी तलाशी लो, सबके कपड़े, I D, ticket सब चेक करो। खूनी हमारे आंखों के सामने ही पैसेंजर बन के घूम रहा है।
हे बस.
तिथं ठेव. Happy birthday.
गाव भेटी आमची खूप दिलेली आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाहीये. मी आपल्या माध्यमातून येणाऱ्या सगळ्या गावांना विनंती करेन, आपण प्रशासनाला आनंद लुटण्यासाठी आमच्या गावाला भेट देत असता खरोखरच आपल्या गावासाठी चांगलं कार्य आहे. तुमच्या देववर्धनभूमीमुळे आपल्याला देखील मदत करणार आहे आणि
त्याच्या कानामध्ये हेडफोन आहे, त्याला आवाजच नाही. खिडकी वाजली तरी राहुलचं लक्ष नाही. राहुल एवढं साधं
तुझा जन्म किती वाजता झाला?
पावणे बाराला.
सकाळी.
किती एक फोटो इकडं आणि एक फोटो इकडं. माझा आणि
लक्ष बसलं का?
दाखव ना.
किती वेळा गेली? सारखी जाती.
सारखीच
मुलं तुला भाषा करते
बसतंय का ते? बसल ना? हां. अगं इकडून हां. ओके.
होत ऍडजस्ट.
असं असं.
हो.
जा घरी.
पिऊचा पण घेऊन जाईल ना.
नाही नाही.
हो,
घेतो काय
मला
ते खाऊ नाही.
घातला होता ना, असंच उभं राहून काढ.
पण अबोली आहे ना.
हो.
ही रांगोळी एक नंबर काढलेली आहे. त्याच्यामध्ये जे पक्षी, प्राणी दाखवले.
तुला एक सांगू का? मला सांग.
चांगली ना?
हा, चांगली याची दिसते चिकनची.
बर्थडे गर्लचं जेवण काय काय आजचं मेनू?
चिकन टिक्का, चिकन भाजी, बाजरीची भाकर, भात.
अरे वा.
कांद्याची भाजी.
कांद्याची भाजी ॲडिशनल.
कांद्याची भाजी होता मी इकडे.
हे बघा पाहुणे, नवीन पाहुणे आले. हे आमच्या लाडक्या वहिनी साहेब, हे आमचे भाऊराया, आमची भाचीबाई.
हाय करा.
चला आता.
हाय वीरू.
पाणी.
पाणी पाणी द्या त्यांना, पाणी.
ए, तुला राणी.